32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर शहरातील मदिनानगर गल्ली नंबर 2 मध्ये 22 एप्रिलच्या रात्री 11:45च्या दरम्यान पोलिसांनी छापा टाकत 5 लाख रुपये किमतीचं 2500 किलो गोमांस आणि इतर साहित्य असा 5,01,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून ही कारवाई करण्यात आली आहे. फिर्यादी police constable Rahul Sarbande, police Naik Rahul Doke यांनी पंचांसमक्ष रात्री 11:45 वाजता संबंधित ठिकाणी छापा टाकला असता पत्र्याच्या शेडच्या आडोशाला 3 व्यक्ती गोवंश जातीच्या जनावराची कत्तल करताना मिळून आले. तर पोलिसांना पाहताच त्यातील एक व्यक्ती फरार झाला. उर्वरित पकडलेल्या दोघांनी त्यांची नावं सलीम जान मोहम्मद कुरेशी, वयवर्ष 19, राहणार सुभाषनगर कोपरगाव, हल्ली राहणार मदिनानगर संगमनेर आणि कैश अशफाक कुरेशी, वयवर्ष 22, राहणार मदिनानगर संगमनेर अशी सांगितले. तर पळून गेलेल्या व्यक्तीचं नाव काशिफ असद कुरेशी, राहणार मदिनानगर संगमनेर असं आहे. त्यांच्याकडून गोमांसासह एकूण 5,01,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला. यामध्ये 2,500 किलो गोमांस तसेच 1000 रुपये किमतीचे 2 लाकडी दांडे असलेल्या कुऱ्हाडी आणि एक चाकू, एक टोचा असा मुद्देमाल जप्त केला गेला. यामध्ये पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय, तर एक जण पसार झालाय. या तीनही आरोपींवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पकडलेल्या दोघा आरोपींना न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.